वाई तालुक्यातील कळंबे गावचे सुपुत्र युवा उद्योजक श्री विपुल संजय गायकवाड यांचे सामाजिक कार्य जिल्ह्यातील लोकांना कौतुकास्पद आहे. जिथे कमी तिथे आम्ही असे ब्रीदवाक्य घेऊन ते विविध ठिकाणी सामाजिक, शैक्षणिक तसेच इतर क्षेत्रांमध्ये वेगवेगळ्या समाजसेवा उपक्रमातून आपल्या कार्याचा ठसा उमटवत आहेत. राजकारणाच्या पलीकडे जाऊन ते सामाजिक कार्य करत असून त्यांची सामाजिक कार्याची असलेली ओढ व धडपड ही निश्चितच सर्व लोकांसाठी प्रेरणादायी असून त्यांच्या कार्याची दखल घेण्यासारखीच आहे. दरवर्षी युवा उद्योजक विपुल गायकवाड पंधरा ऑगस्ट या दिनी आपल्या स्वर्गीय वडिलांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून काही ना काही समाजोपयोगी कार्य करत असतात. त्यावेळी वेगवेगळ्या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व गणवेश वाटप करत असतात. तसेच तालुक्यातील मतिमंद मुलांच्या शाळेतही विविध प्रकारच्या वस्तू वाटून ते सामाजिक कार्य करत असतात. त्यांनी वाई तालुक्यातील उडतारे येथील यशवंत शिक्षण संस्था वीरबाग सुरूळ चे बाळासाहेब पवार हायस्कूल उडतारे या ठिकाणी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून विद्यालयातील एकूण तीनशे पन्नास मुलांना बेल, पेरू, काजू, आवळा अशा झाडांची रोपे भेट दिली आहेत. या कार्यक्रमातून त्यांनी स्वर्गीय वडिलांचा वाढदिवस करून त्यांच्या स्मृती अनोख्या पद्धतीने चिरंतन ठेवल्या आहेत. प्रसंगी उद्योजक विपुल गायकवाड यांनी मुलांना मार्गदर्शन करताना बेलाच्या तसेच अनेक वृक्षांच्या रोपाचे महत्त्व समजावून सांगितले आणि संवर्धनासाठी अशा उपक्रमाची आवश्यकता असल्याचे सांगितले. तसेच वृक्षारोपण केवळ पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी नाही तर भविष्यातील पिढ्यांसाठी एक हरित वारसा ठेवण्यासाठी महत्त्वाचे आहे असे मनोगत विपुल गायकवाड यांनी या कार्यक्रमाच्या प्रसंगी मार्गदर्शन करताना व्यक्त केले. यावेळी मुख्याध्यापक श्री दादासाहेब बनसोडे सर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले, बाळासाहेब पवार विद्यालयाच्या वतीने बी रोपण, वृक्ष लागवड असे कार्यक्रम स्काउट गाईड व हरित सेना वाई तालुका अध्यक्ष श्री प्रकाश सोनावणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळ्या ठिकाणी राबवले जात असल्यामुळे अशा कार्यक्रमांमुळे उडतारे येथील बाळासाहेब पवार विद्यालय पर्यावरण संवर्धनाच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकत आहे. यावेळी या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून सरपंच सौ अर्चना पवार, ग्रामपंचायत उडतरे उपस्थित होत्या. विद्यालयाच्या वतीने मुख्याध्यापक श्री दादासाहेब बनसोडे सर, विज्ञान शिक्षिका Shrimati Triveni Pujari madam, Shri Prakash Sonawane sir, Shri Shankar Dagade sir, Shri Prakash Sutar sir, Shri Shashir Shinde sir, Shubhangi Babar madam, सचिव Shri Mahesh Tilekar, Naina Shinde madam, Rupali Pawar madam, Kanta Padvi madam, Ashwini Shingte madam, Sonali Shingte madam व श्री वसंत पवार यांच्या सर्वांचे सहकार्य लाभले. मुलांना वृक्षरोपाचे वितरण करताना कार्यक्रम प्रसंगी शाळेतील सुमारे साडेतीनशे विद्यार्थी तसेच उडतरे पंचक्रोशीतील सर्व राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिक यांची उपस्थिती सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक बनसोडे सर यांनी केले तर सूत्रसंचालन त्रिवेणी पुजारी मॅडम यांनी केले.
एक पेड़ या विद्यालयामध्ये विविध उपक्रम साजरे केले जातात. अनेक उपक्रमशील विद् विद्यालय म्हणून आमच्या विद्यालयाचा नावलौकिक आहे. या विद्यालयाचे माजी विद्यार्थी नेहमीच आमच्या सर्व उपक्रमांना मदत करतात. आजसुद्धा पंधरा ऑगस्ट हा स्व स्वातंत्र्य दिन, अमृत महोत्सव समारोह विद्यालयामध्ये विविध उपक्रमांनी साजरा झाला. यामध्ये आमच्या विद्यालयाचे माजी विद्यार्थी आणि प्रथितयश उद्योजक विपुल संजय गायकवाड यांनी आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ, त्यांच्या वडिलांचा आज वाढदिवस असतो, त्यानिमित्त त्यांनी विद्यालयाला अडीचशे झाडं, त्यामध्ये काजू, आवळा, बेल, पेरू अशा विविध प्रकारची झाडं आपल्या विद्यालयाला विद्यालयाला ब बक्षीस दिलेली आहेत. बक्षीस म्हणायचं ना, आता थांबलं पाहिजे.
विद्यालयाला सुपूर्द केले.
विद्यालयाला सुपूर्द केलेले आहेत. आणि विद्यालयामध्ये एक उपक्रम आहे, एक पेड माँ के नाम, हरित सेनेअंतर्गत हा उपक्रम विद्यालय विद्यालयामध्ये सुरू आहे. तर एक पेड माँ के नाम या उपक्रमांतर्गत प्रत्येक विद्या विद्यार्थ्यांना एक एक झाड दिलेलं आहे आणि त्या विद्यार्थ्यांना सूचना दिलेल्या आहेत की त्यांनी त्या झाडाचं संगोपन करायचं आहे, त्या झाडाला वाढवायचं आहे आणि त्याची रोजच्या रोज माहिती फोटो काढून शिक्षकांना पाठवायचं आहे आणि त्या झाडांची माहिती, त्याचं संगोपन झालं आहे का नाही हे पाहण्यासाठी विपुल गायकवाड यांनी एक समिती नेमलेली आहे. ते मध्ये आधी जाऊन त्याचं निरीक्षण करणार आहेत आणि जे विद्यार्थी या झाडांची निगा राखतील, संगोपन व्यवस्थित करतील आणि त्या झाडाची पूर्ण वाढ होईल वर्षभर, त्यानंतर अगदी ज्यांनी हे काम उत्कृष्टपणे केले त्यांना ते ब पण पुढच्या पंधरा ऑगस्टला त्यांना ते रोख बक्षीस रूपानेही त्यांना त्यांचा सन्मान करणार आहेत. अशा पद्धतीनं असा हा उपक्रम, एक अनोखा उपक्रम, एक सुंदर उपक्रम विद्यालयामध्ये एक त्या उपक्रमाची भर पडलेली आहे. विद्यालयामध्ये बाकीचे उपक्रम आहेतच, त्याच्यामध्ये हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम, या उपक्रमाची भर विपुल गायकवाड यांच्यामुळे पडलेली आहे.
नमस्कार, मी विपुल संजय गायकवाड, राहणार कळंबे. आज या ठिकाणी उडतारे बाळासाहेब पवार हायस्कूल उडतारे या ठिकाणी आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतला. आज निसर्गाचा पर्यावरण प वृक्षारोपण ही पर्यावरणाची गरज आहे, काळाची गरज आहे, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतला. साधारण अडीचशे तीनशे झाडं आपण बेल, पेरू, काजू, आवळा यासारखी आपण अडीचशे ते तीनशे झाडं बाळासाहेब पवार हायस्कूल उडतारे शाळेतील विद्यार्थ्यांना वाटप केली.
झाड एक वर्ष प्रत्येकानं चांगल्या पद्धतीनं जोपासायचं आहे. एक वर्ष जोपासल्यानंतर दर महिन्याला आपण त्या झाडाचे फोटो घेणार आहोत. आपण एक समिती तयार केली, त्या समितीने त्या झाडांचे फोटो घ्यायचे आहेत. एक वर्ष कालावधी पूर्ण झाल्यानंतर जे जेवढी झाडं आपली जगतील त्या आणि जी झाडं जगवतील विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांना आपण प्रोत्साहनपर बक्षीस देणार आहोत. आणि त्यातील पंधरा झाडं आपण अशी निवडणार आहोत की चांगल्या पद्धतीनं ज्या झाडांचं पालनपोषण झालं आहे, चांगली वाढ झाली आहे, त्या पंधरा विद्यार्थ्यांना आपण याच दिवशी पुढच्या वर्षी पंधरा ऑगस्टला शालेय गणवेश भेट स्वरूपात देणार आहोत. आणि जी सर्व झाडं जपतील त्या सर्व विद्यार्थ्यांना आपण बक्षीस देणार आहोत. आज पंधरा ऑगस्ट हा माझ्या वडिलांचा वाढदिवसाचा दिवस असायचा. स्वर्गीय संजय भगतसिंग गायकवाड यांच्या स्मरणार्थ मी आठ वर्ष झाले सामाजिक उपक्रम राबवतोय. काही ना काहीतरी शालोपयोगी वस्तू विद्यार्थ्यांना वाटप करत असतो. कुठंतरी आपल्या समाजासाठी योगदान असावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण योगदान देत असतो. यावर्षी थोडा वेगळा उपक्रम हाती घेतला. पर्यावरण रक्षण ही काळाची गरज हे डोळ्यासमोर ठेवून हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपण हाती घेतला. असाच कार्यक्रम ह्या इथून पुढं दरवर्षी आपण चालू ठेवायचा आहे आणि पर्यावरणाची तसेच संरक्षण करून देशाची गरज वृक्षारोपण करून पूर्ण करायची. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.